नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजचा जो आपला हा व्हिडिओ आहे तो ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने नोटीस लावली होती मित्रांनो आयडीसाठी, नवीन आयडीसाठी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ असा आहे की 5/5/2025 रोजी आपल्या ठाणे जिल्हे मंडळाने नोटीस लावली होती आणि आपला जे ॲप आहे सिक्युरिटी गार्डचा ऑनलाईन ॲप, त्याच्यावर पण नोटिफिकेशन बऱ्याच सुरक्षा रक्षकांना आल्या. तर मित्रांनो बघा, आयडीसाठी पासपोर्ट साईजचा जो फोटो आहे तो तुम्हाला माहितीच आहे, जो आपला पहिले नेव्ही ब्ल्यूचा होता, तर आता खाकी गणवेशात आपल्याला काढायला सांगितलेला आहे मित्रांनो. <clears throat> खाकी गणवेशात कसा ऑलरेडी दोघं कान दिसले पाहिजे आणि प्रॉपर तुमचं हा भाग कॅप घालून व्यवस्थित दिसला पाहिजे. मित्रांनो, आता आयडीमध्ये चेंजेस तर काही होण्यासारखं दिसत नाही आहे, कारण की ऑलरेडी जो आपला पहिला फॉन्ट होता तो फॉन्ट ऑलरेडी त्यांच्याकडं अवेलेबल आहे. फक्त त्यांना आपला फोटो जो आहे तो अपलोड करायचा आहे तिथं. आणि ज्या सुरक्षा रक्षकांनी, आता एक प्रश्न आहे, मला पण येतो प्रश्न, आता समजा माझा जो आयडी होता तो आयडी जुना आयडी माझा, मी नवीन मराठी आयडी घेतलाच नव्हता. तर आता बघूया मंडळात जाऊन कसं काय होतं आहे, कारण की तो जो आयडी होता तो इंग्लिशमध्ये होता आणि नंतर आयडी हा मराठीत आला. तर काही कारणास्तव मी आयडी काही घेतला नाही. आणि आता योगायोगाने मी मध्ये फॉर्म पण टाकला होता, पण तो मला वाटतं रिजेक्ट झाला, कारण की वर्दीचा प्रश्न चालू होता, वर्दी चेंजेस, त्याच्यामुळे तो आयडी काही माझा आला नाही. तर आता बरेच जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचे जुने आयडी असतील आणि बरेच जणांनी नवीन आयडी जो आहे आपला तो आडवा मराठीवाला तो असेल. तर मंडळाने काय केलं आहे मित्रांनो बघा, त्यांचं अतिरिक्त काम लवकरात लवकर व्हावे याच्यासाठी त्यांनी लगेच नोटीस लावली मित्रांनो. बघा, 1 ते 1500 वाशी, आपलं सॉरी सानपाडा, 1 ते 600 वाशी, म्हणजे ज्या सुरक्षा रक्षकांना युनिफॉर्म भेटलेला आहे खाकी गणवेश, त्या सुरक्षा रक्षकांनी लगेच पासपोर्ट साईजचा फोटो काढून मंडळात जमा करायचा आहे आयडी डिपार्टमेंटला. तर त्यांनी काय सांगितलं, एक पासपोर्ट साईजचा फोटो आणि जे जुना आयडी कार्ड आहे त्यांच्या 2 झेरॉक्स सांगितलं आहे मित्रांनो, कारण की एक रिसिप्ट आपल्याला देतील आणि एक त्यांच्याकडे ठेवतील मित्रांनो. आणि एक आयडीची जी प्रोसिजर आहे, ज्या सुरक्षा रक्षकांना ऑलरेडी गणवेश भेटलेला आहे त्या सुरक्षा रक्षकांनी जसा टाईम भेटेल तसं जेवढ्या लवकर तुम्ही फोटो देणार तेवढ्या लवकर तुमचा आयडी हा मंडळ आपल्याला देणार आहे मित्रांनो. आणि राहिला प्रश्न जे उरलेले आहेत समजा, त्यांचं जसं या 8 दिवसात जसं जशी वाटप होईल तसं तसं त्यांनी पण फोटो काढून लगेच मंडळात आपला फोटो द्यायचा आहे खाकी गणवेशचा, की जेणेकरून त्यांचा पण आयडी आपल्याला भेटून जाईल. आयडीची प्रोसिजर तरी मित्रांनो 1 ते 2 महिने लागतील. आता ज्यांना पहिले जे लवकर देतील, जसं युनिफॉर्मच्या बाबतीत झालेलं आहे तसं आयडीच्या बी बाबतीत होणार. जो लवकर फोटो देणार त्याचा आयडी एक 15 दिवसात 1 महिन्यात आयडेंटिटी कार्ड येऊन जाईल मराठीमध्ये. मित्रांनो मागे बघा, बऱ्याच संघटनेंनी सांगितलं होतं की आयडीच्या मागं जे लिहिलेलं आहे शासकीय कर्मचारी नाही आहे, ते नाव शक्यतोवर मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं होतं की हे आपण नाव काढणार आहेत. बघूया आता तो नाव निघतो का तसाच राहतो, त्याची पण आपल्याला प्रतीक्षा आहे. आयडीच्या मागं लिहिलं होतं ते सुरक्षा रक्षकांना माहितीच आहे, ते लगेच कळून जाईल त्यांना. तर आपला जो नवीन आयडी आहे त्याच्यावर तो चेंजेस होतो का ते बघूया. बाकी फॉन्ट जसा तसा आहे मित्रांनो, बाकी चेंजेस करण्याची गरज नाही आहे. फक्त प्रॉपर मंडळाला एकच सांगणं आहे की फोटो जो आहे तो प्रॉपर पूर्ण जसा क्लोजअप फोटो आहे तो पूर्ण फोटो क्लिअर आला पाहिजे. बऱ्याच आयडीवर मित्रांनो तो फक्त चेहराच कॅचअप होतो, बाकी काही कॅचअप होत नाही. तर मंडळाला एक विनंती आहे की जो फोटो पासपोर्ट साईजचा देणार आहेत आम्ही तो प्रॉपर सर्व नेमप्लेट, बाजूचं जे काही आहे लोगो वगैरे किंवा बॅच पूर्ण प्रॉपर हा दिसला पाहिजे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे बघा मित्रांनो, मंडळ आपलं <clears throat> लवकर कामाला लागलेलं आहे. कारण की कसा गोंधळ झाला आता बघितलं ना युनिफॉर्मच्या बाबतीत, सर्वांचं एक साथ माप दिलं आणि अर्धे युनिफॉर्म आले आणि अर्धे आलेच नाही. त्याच्यामुळं आता त्यांनी काय केलं, ज्या सुरक्षा रक्षकांना ऑलरेडी गणवेश भेटलेला आहे त्यांनी फटक्यात प्रोसिजर केली, नोटीस लावली की फोटो तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून तुमचं पण आयडी लवकर येणार. तर जो लवकर देईल त्याला आयडी लवकर भेटणार मित्रांनो. आयडी सर्वांना भेटणार, घाई गडबड करायची नाही आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलं पण आहे नोटिफिकेशनमध्ये की आयडी जो जुना आयडी आहे त्याच्यात 2 झेरॉक्स काढायचे आहे मित्रांनो आणि एक आपला close up photo. Plus ID जर तुमचा हरवला असेल तर पोलीस NOC त्यांना लागणार आहे. त्याच्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या मंडळाने आपल्याला सांगितलं आहे की बुवा ओरिजिनलच लागणार. फोटोचा जो असतो ना आपण फोटोमध्ये आपल्या मोबाईलमध्ये काढतो तो चालणार नाही. शक्यतो स्टुडिओमध्ये जा मित्रांनो. स्टुडिओचा फोटो कसा एक प्रॉपर 2 फोटो काढा, एक तुमच्याकडे ठेवा आणि एक मंडळाला द्या. आणि विशेष म्हणजे आता बरेच जण स्टुडिओमध्ये जाऊन फोटो वगैरे काढतात. मित्रांनो बघा प्राऊड फील होते, एक खाकी गणवेश आपल्याला जवळजवळ 35-40 वर्षानंतर भेटलेला आहे मित्रांनो, तर प्राऊड फील होणारच. तर फोटो शेअर करतीलच, पण असं आहे की जी वर्दी आहे त्या वर्दीचा वापर तुम्ही म्हणजे आता समजा ट्रॅव्हलिंग करताना वगैरे असं करू नका मित्रांनो. ज्या आस्थापनात आपल्याला ड्युटी दिलेली त्या आस्थापनेत तुम्ही वर्दी घाला. बाकी सार्वजनिक ठिकाणी सपोज त्याचा वापर जास्त करू नका मित्रांनो. काय आहे, आपल्याला गालबोट लागेल किंवा मंडळाचं नाव खराब होईल असं कोणताच सुरक्षा रक्षक वागणार नाही, हे मला गॅरंटी आहे. कारण की सुरक्षा रक्षकाला माहिती आहे की ही वर्दी आपल्याला जवळजवळ 35-40 वर्षानंतर परत भेटलेली आहे, तर त्याचं सोनं करायचं आहे मित्रांनो आपल्याला. मी कोणावर ऑब्जेक्शन घेणार नाही.
मला कमेंट आलेल्या भरपूर की त्याच्यावर व्हिडिओ बनवा. पण मित्रांनो बघा, आता फोटो शेअर करू शकतात, फोटोचा काही विषय नाही आहे. फोटो आपण कसं आहे, आपल्याला चांगला वाटला खाकी गणवेशात तर आपण तो फोटो शेअर करू शकतो आपल्या सोशल मीडियावर समजा जास्त, कारण की आपण ऑन ड्युटी आहे किंवा हे, पण आपण त्याचा वापर थोडी सार्वजनिक ठिकाणी करतोय, नाही ना. आपण ड्युटीच्या ठिकाणचेच फोटो आपण शेअर करतोय मित्रांनो. पण बऱ्याच लोकांना ते खटकतंय, तर हे रॉंग आहे मित्रांनो. कारण की आज बघा, बरेच डिपार्टमेंट, बरेच फोर्स आहेत, आर्मी फोर्स असो किंवा हे असो, तर ते फोटो शेअर करतात मित्रांनो. असं नाही आहे की आपणच फोटो शेअर केलं तर आपल्यावर हे होईल. मित्रांनो कसं आहे, आपण एक आनंद म्हणून एक फोटो शेअर करतो, कोणीही असो, आर्मी असो, BSF असो, CISF असो, कोणी पण असो, एक प्राऊड फील होते मित्रांनो, म्हणून फोटो शेअर करतात. पण त्याचा गैरवापर व्हायला नको, हे आपल्या सुरक्षा रक्षकांनी दक्षता घ्यायची आहे आणि दक्षता घेणारच 100%. कारण की आता सुरक्षा रक्षक काही पहिल्यासारखे राहिले नाही आहे, सर्व एज्युकेटेड आहेत आणि सर्वांना माहिती आहे. त्याच्यामुळं मी सांगणार हे आवश्यकता नाही आहे मित्रांनो. आता आज आपल्या सरकारने मॉक ड्रिल याचं अलाव केलं होतं, मीडियामध्ये वगैरे न्यूजमध्ये सर्वीकडे आपण ऐकतोय. तर कसं आहे, आता सध्या भारत पाकिस्तानचं जे आपलं आहे तो ताण जास्त वाढत चालला आहे, बरोबर. त्याच्यामुळं एक चला बुवा नागरिक जो आहे तो सतर्क राहायला पाहिजे, त्याच्यासाठी हे सरकारने हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे की जर समजा सायरन वाजला तर घाबरू नका, किंवा कुठं तुम्हाला आवाज आला किंवा काही आलं तर घाबरून जाऊ नका, व्यवस्थित डोकं शांत ठेवून बघा की कुठं काय चाललं आहे, कसं काय आहे. तुम्हाला जर काही डाऊट वाटत असला तर लगेच पोलिसांना संपर्क करा. म्हणजे मॉक ड्रिलमध्ये बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला शिकण्यासाठी मित्रांनो, आपल्याला नागरिकांना सतर्क राहण्यासाठी, आणि विशेष करून जास्त करून जे स्टेशन आहेत जिथं जास्त पब्लिक रहदारी आहे त्या ठिकाणी हे मॉक ड्रिल आवश्यकता आहे मित्रांनो. कारण की तिथं कसं आहे, चान्सेस जास्त आहेत. जसं पहलगाममध्ये डायरेक्ट आले आणि शूट केलेलं आहे, तसं इकडं पण बुवा जसं एक सरकारला वाटतं आहे की बुवा कुठंतरी काहीतरी होऊ शकतं. पण मित्रांनो असं व्हायला नको, कारण की आज आपण बोलतो युद्ध करा युद्ध करा, पण त्याच्या मागं भरपूर कारण आहेत मित्रांनो. आज अणुबॉम्ब असा बॉम्ब आहे की तो म्हणजे मी वाचलेलं आहे, ऐकलं आहे म्हणून मी तुम्हाला शेअर करतो आहे. अणुबॉम्ब असा बॉम्ब आहे की तो जर पडला तर अक्षरशः 2 वर्ष तिथं झाडसुद्धा उगत नाही मित्रांनो, झाडसुद्धा उगत नाही तिथं, म्हणजे एवढं जबरदस्त ते केमिकल वापरलेलं असतं तिच्यामध्ये. त्याच्यामुळे अशा गोष्टी घडायला नको. आणि आज आपलं मला सांगा, आज जे VIP करोडपती लोक आहेत त्यांनी आज एवढी संपत्ती कमवलेली आहे आणि त्याच आजूबाजूला म्हणा किंवा तिथंच जर हा बॉम्ब पडला किंवा का हे झालं तर काय फायदा मित्रांनो एवढं कमवलेलं. आणि विशेष म्हणजे जर हे युद्ध झालं तर आपण आपली पिढी हीच राहणार. त्याच्यानंतर जर सर्व आपली पिढीच जर उद्ध्वस्त झाली तर पुढचं काही विशेष नाही राहणार मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी अशा घडायला नको. व्यवस्थित सरकार पण व्यवस्थित समजून उमजूनच करतं आहे जे काही आहे ते. आणि म्हणजे मला तरी वाटतं की नको युद्ध, जे आहे ते समोरासमोर जे अतिरेकी होते त्यांनी हल्ला केला, त्यांना डायरेक्ट समोरासमोर शूटआउट करा. बाकीच्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या घडायला नको, मला तरी असं वाटतं. तर थोडासा आपण हा पण टॉपिक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. आपला विषय होता आयडीचा, पण हा विषय मी मुद्दामून त्याच्यात ॲड करतो आहे की जेणेकरून एक सतर्क राहण्यासाठी आणि विशेष करून सुरक्षा रक्षक जे ऑन ड्युटी असतील त्यांनी पण हे मॉक ड्रिलचं एक विशेष करून आपल्या आस्थापनामध्ये एक आपल्याला पण म्हणजे आजचा दिवस जो आहे तो आपल्याला पाळायचा आहे मित्रांनो, की कुठं काही वाटतंय का तुम्हाला, जाणवतं आहे का की इथं आवाज आला किंवा तिथं काहीतरी चालू आहे कुजबूज कुजबूज किंवा काही तुम्हाला वेगळं काहीतरी दिसलं तर लगेच पोलिसांशी कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा आपण बी सतर्क राहायचं आहे की जेणेकरून ह्या अशा गोष्टी व्हायला नको मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. आणि मित्रांनो, युनिफॉर्मची जी गोष्ट आहे ते बघा, आता जसं लेट माप दिलेलं आहे तसं लेट आपल्याला युनिफॉर्म भेटणार, पण 100% जून जुलैपर्यंत सर्वांचं क्लिअर होऊन जाईल युनिफॉर्मचं. आणि सर्वांना ऑथॉरिटी म्हणजे ऑलरेडी तर दिलेलीच आहे. पण विषय कसा होतो आहे मित्रांनो, आता सपोज 15 जण आहेत किंवा 20 जण आहेत, तिच्यातून 4 लोकांना भेटला आणि बाकी 16 लोकांना नाही भेटला आहे, तर आपण कसं आहे, ठीक आहे काय हरकत नाही, या 8 दिवस 15 दिवस थांबू शकतो, पण सोबतच आपल्याला युनिफॉर्म घालायचा आहे मित्रांनो सर्वांनी. कारण कसं आहे, एक तो ब्ल्यू दिसणार आणि एक खाकी दिसणार, तर हे आस्थापना पण जरा थोडी हे होईल की यार बापरे सिक्युरिटी कसं काय चेंज झाला किंवा असं कसं काय झालं. तर हे होता कामा नये. हे तर सुरक्षा रक्षकांना माहितीच आहे, कारण की माझ्या युनिटचं झालं तर मी तुम्हाला सांगतो, आता 15 लोक आहे आम्ही, 15मधून मलाच युनिफॉर्म भेटलेला आहे. तर मी ॲडमिनशी बोललो, ॲडमिन बोलल्या की 1 जूनपर्यंत सर्वांना जर भेटला तर 1 जूनपासून तुम्ही स्टार्ट करू शकता. मित्रांनो, आता बऱ्याच आमचे जे सहकारी आहेत त्यांचा कोणाचा 5000 नंबर आहे, कोणाचा 8000 आहे, कोणाचा 3000 आहे, तर त्यांना हा महिना तर जाणारच 100%. तर 1 जूनपासून बघूया, प्रयत्न करू, जर भेटलं तर सर्वे सर्वे ऑन ड्युटी डायरेक्ट खाकी गणवेशातच आम्ही घालणार आहोत. तर मी मॅडमांचं ऐकून वगैरे ॲडमिनचं ऐकून मी बोललो की ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मला पण वाटत नाही की मी खाकी घालणार आणि तो ब्ल्यूमध्ये दिसणार, मला पण रॉंग वाटलं. म्हणून मी जो माझा युनिफॉर्म भेटलेला आहे मंडळाचा तो अल्टर करून मी कपाटामध्ये ऑलरेडी ठेवलेला आहे. जसं सर्वांचं आलं तसं आपण परिधान करणारच आहोत. आणि ठाणा जिल्हा बघा एवढ्या मागं होता, पण आज तो सर्वांच्या टॉपरमध्ये झाला आहे. कारण की आयडीच्या बाबतीत किंवा युनिफॉर्मच्या बाबतीत तर मागेच आहे, पण आयडीच्या बाबतीत जो निर्णय त्यांनी घेतला मंडळाने हा एकदम अतिशय सुंदर होता. आणि बाकीच्या जिल्ह्यांना म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांचं व्यतिरिक्त हा आयडीसाठी एकदम म्हणजे लगेच निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. बरोबर आहे, कामाचा ताण किंवा हे असे गोंधळ होते म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही. तर मित्रांनो, प्रॉपर स्टुडिओमध्ये जाऊनच फोटो काढा आणि आयडी द्या, आयडी बनवण्यासाठी फोटो द्या. ऑलरेडी फॉन्ट आहे मंडळाकडे, रेडी आहे, फक्त फोटो त्यांना कॉपी पेस्ट करायचा आहे आणि थोडा एडिटिंग करायचा आहे बस. बाकी आयडी तर आपल्याला एक 15 दिवसात किंवा एक महिन्यात तो भेटणारच. तसं मंडळातून आपल्याला कॉल येईल की तुमचा आयडी आलेला आहे, घेऊन जावा. ठीक आहे मित्रांनो. बाकी मित्रांनो, कसे आहेत? हा व्हिडिओ जो मला आवडला असेल कमेंट करा. तुमच्या काही भावना असतील, काही असेल प्रश्न, तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. माझ्याकडे जर त्याचं उत्तर असेल तर मी 100% तुम्हाला देणार मित्रांनो. ठीक आहे. तर बाकी या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.